काय मस्त दिसते बासुंदी, दाटसर, रवाळ, दाणेदार, मधुर स्वादाची. तुम्हालाही वाटते ना आपली बासुंदी अशीच झाली पाहिजे, जशी विकत बाहेर मिळते तशीच आपली इथे बासुंदी झालेली आहे आणि कलरसुद्धा खूपच छान आलेला आहे. तर हा कलर येण्यासाठी आपल्याला फक्त साखर जी घालतो ती पद्धत थोडी वेगळी आहे. नेहमी काय करतो आपण, साखर ही दुधामध्येच टाकून देतो, त्यामुळे आपल्या बासुंदीला जो कलर आहे थोडा पांढरा येतो. पण माझ्या पद्धतीने जर तुम्ही कॅरमलाइज करून जर टाकली तर बासुंदीला काय भारी रंग येतो, खूपच मस्त सुंदर. तुम्ही बघत आहे व्हिडिओमध्ये किती छान दिसत आहे. तर अशी बासुंदी जर केली तर सर्वांनाच आवडेल आणि मी ही दोनच पदार्थात बनवलेली आहे.
नमस्कार, मी शीतल. तुम्ही पाहताय shital recipe. Shital recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जगातील सर्वात सोपी अशी रेसिपी बघणार आहोत, तर ती म्हणजे सर्वांच्याच आवडीची आहे बासुंदी. तर ही आज बासुंदी आपण खवा न वापरता किंवा मिल्क पावडर न वापरता दाटसर अशी बासुंदी बघणार आहोत आणि तेही दोनच पदार्थामध्ये. तर ही बासुंदी हा एक सिक्रेट पदार्थ घातल्यामुळे अगदी दाटसर होते. तर कोणता पाहूया तो सिक्रेट पदार्थ तो एपिसोडमध्ये. तर त्यासाठी तुम्ही बासुंदीची रेसिपी व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे ते तुम्हाला समजेल आणि तुमची बासुंदीसुद्धा माझ्यासारखीच दाटसर अशी घट्ट अशी रवाळ आणि मधुर स्वादाची तुमचीसुद्धा बासुंदी बनेल. तर अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी कमी साहित्य आहे, कमी वेळात आहे. तर ती कशी बनवायची आहे ते वेळ न वाया घालता आपण झटपट बनवायला सुरुवात करूया.
तर त्यासाठी इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये साखर टाकून घेतलेली आहे. तर साखर अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. तर बघा, तर मी 2 लिटर दूध घेणार आहे. तर 2 लिटर दुधाची बासुंदीसाठी मी इथे 2 वाट्या साखर घेतलेली आहे. तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त फार अशी गोड आवडत नसेल, थोडी फिक्की आवडत असेल तर तुम्ही कमीसुद्धा साखरेचं प्रमाण करू शकता. आणि हे बघा, तर अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि आता ह्या साखरेला आपल्याला अजिबात हलवायचं नाही किंवा पाणी वगैरे टाकायचं नाही किंवा तूप नाही टाकायचं. तर फक्त अशी आपल्याला स्पॅच्युलाच्या साह्याने किंवा अशी खालीच कढईमध्ये स्प्रेड करून घ्यायची. नंतर कढई गॅसवर ठेवली तरीही चालेल आणि गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे.
तर बघा गॅसची फ्लेम तुम्ही बघू शकता आणि जे मध्यभागामध्ये थोडे लवकर साखर कॅरमलाइज होते, तर म्हणून साईडची जी साखर आहे ती यावर स्प्रेड करून घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही म्हणसाल की ताईंनी सांगितलं होतं की साखरेला आपल्याला अजिबात हात लावायचा नाही आहे, हा हलवायचं नाही आहे, पण तसं न करता थोडी थोडी साखर आपल्याला घ्यायची आहे याच्यावर. जर आपण मध्यभागातली जास्त साखर थोडी तर ती हे होऊ शकते, ती करपट लागू शकते, तर त्यासाठी आपल्याला हे असं करायचं आहे. आणि आता हे थोडंसं असं वितळत आलं की त्यामध्ये सर्व साखर आता आपल्याला स्पॅच्युल्याच्या साह्याने अशी मिक्स करत राहायची आहे. तर तुम्हाला पावसांच्या सरी बरसत आहेत त्याचासुद्धा आवाज थोडा येत आहे बाहेरचा. तर हे पाऊस तर सगळीकडेच आहे, तर असो, तर ठीक आहे. तर मग मी इथे बघा अशा कॅरमलाइज केलेलं आहे. तर ही साखर पूर्ण विरघळेपर्यंत वाट बघायची नाही आहे, थोडी थोडी राहिली तरी चालेल, कारण तर ती दुधामध्ये जेव्हा आपण टाकू तेव्हा ती दुधामध्ये सुद्धा बारीक होऊन येते. तर बघा आता थोडीफार अशी आपली इथे साखर कॅरमलाइज झालेली आहे. तर बघा मीडियम गॅसवर अगदी 10 मिनिटामध्ये ही होते. तर आता आपण इथे गरम पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर हे 2 वाट्या आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तर गरमच पाणी घालायची हिची काळजी घ्यायची आहे, सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. जर तुम्ही थंड पाणी जर घातलं तर ती अशी त्याचा गोळा बनतो, तर हरकत नाही, गरम पाणी घालून घ्यायचं. आणि हे जे गरम पाणी घातल्याच्या नंतर ते असं जास्त पिल्या जातं, तो पाक सोकला जातो. तुम्हाला असं वाटेल की आता हे बिघडलेलं आहे, तर बिघडलेलं नाही, टेन्शन घ्यायचं नाही, घाबरायचं नाही, अजिबात ते वितळतं. आणि आता बघा तर अशा पद्धतीचा इथे पाक तयार झाला तो. आणि आता मी त्यासाठी इथे 2 लिटर क्रीमी दूध घेतलेलं आहे, फॅटयुक्त आहे. तर आता एक असा गंज घ्यायचा, तो गंज धुवून घ्यायचा, म्हणजे थोडासा ओलसर करून घ्यायचा. पाणी असल्यामुळे गंजाला थोडं ओलसर असल्यामुळे आपली जी बासुंदी आहे ती खाली चिटकत नाही किंवा खाली खरवस लागत नाही आहे. तर मी इथे मोठा गंज घेतलेला आहे. 2 लिटर दुधासाठी मी अंदाजे 5 लिटरचा माझा हा गंज आहे. तर ज्या मोठं भांडं घेतल्यामुळं काय होतं, वरती दूध वतू येत नाही किंवा आपली मलई जी आहे ते बाहेर पडत नाही आणि आपली जी बासुंदी आहे ते छान होते. तर इथे त्यासाठी इथे मी केशर घेतलेला आहे. तर केशराच्या सुद्धा आपल्याला 9 ते 10 काड्या घ्यायच्या आहेत 2 लिटर दुधासाठी. तर केशरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपण हा केशर जो आहे तो गरम दुधामध्ये टाकून घेऊया. आणि आता आपल्याला चमच्याच्या साह्याने याला हे जे वरतून साय आलेली आहे दुधावर ती आपल्याला मोडून घ्यायची आहे. तर हे बघा असा चमचा टाकून घ्यायचा आणि साय आपल्याला अशी मोडून घ्यायची आहे. तर अशीच क्रिया आपल्याला साधारणतः 15 मिनिट करून घ्यायची आहे.
तर आपल्याला ही साय मोडत राहायची आहे 30 ते 40 सेकंदांनी.
जवळपास 30 ते 40 मिनिटांनी आपल्याला ही साय मोडत राहायची आहे, म्हणजे आपली बासुंदी घट्ट घट्ट होत येते. तर बघा, अशा पद्धतीने याला सतत असं ढवळत राहायचं. जर तुम्ही दूध सोडून साईडला बाजूला गेले तर हे दूध करपूसुद्धा शकते. मग हे दूध जर करपलं तर तुम्ही कोणताही पदार्थ टाकला, विलायची टाकली तर तरीसुद्धा याचा वास मिटत नाही, म्हणून जवळच राहायचं आहे. आणि इथे मी थोडेसे काजू घेतलेले आहेत. तर बघा किती मस्त आपल्या इथे 2 लिटर दुधापैकी 1च लिटर दूध राहिलेलं आहे. 1 लिटर दूध आतापर्यंत घट्ट झालं 15 मिनिटामध्ये. तर आता मी हे जे समजा आपण कॅरमलाइज केलेली साखर होती, पाक तयार झाला, हा घट्टसर पाक तयार होतो थोड्या वेळाने. तर बघा आता हे असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. खूप घट्ट झालं तर तुम्ही थोडंसं गरम पाणी टाकून पातळ केलं तरी चालते, टाकता येत नसेल तर. तर माझा व्यवस्थित आहे, मी तेव्हाच थोडं जास्त पाणी टाकलेलं होतं. तर बघा मस्त असा आपल्या इथे बासुंदीला रंग येतो हे कॅरमलाइज टाकल्याने. हा सिक्रेट आहे की हे साखर टाकल्यामुळे अशी आपण नेहमी अशी साखर टाकतो तर तेव्हा असा रंग येत नाही, पण कॅरमलाइज करून घेतल्याच्या नंतर बघा सुंदर असा रंग येतो. कॅरमलाइज केल्याच्या नंतर अजून 10 मिनिटे याला असं ढवळत राहायचं आहे. तर बघा 10 मिनिटाच्या नंतर इथे मी थोडेसे ड्रायफ्रूट घातलेले आहेत. तर चारोळी काजू टाकले मी याच्यामध्ये. तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडेसे तुम्हाला आवडत असेल तर दुसरे ड्रायफ्रूट घालू शकता, पिस्ता वगैरे, पण मला आवडत नाही म्हणून मी हे 2च टाकलेले आहेत. तर बघा आपले दूध जे आहे ते भरपूर आटलेलं आहे आणि आपली बासुंदी अशी आपली घट्ट घट्ट होत आलेली आहे. तर बघा जशी आपण विकत घेतो ना तशीच मस्त झालेली आहे. आणि आता यामध्ये आपल्याला शेवटच्या स्टेजला आपल्याला आपली बासुंदी तयार होत आल्याच्यानंतर आपण विलायची पूड टाकून घेतलेली आहे. तर बघा विलायची पूर्णसुद्धा दाटसरपणा येते, खूपच मस्त झालेली आहे, रंगही खूप छान आलेला आहे. जबरदस्त अशी भन्नाट अशी आपली इथे बासुंदी बनवून तयार आहे, मस्त झालेली आहे आणि साखरेचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित आहे. तर हे परफेक्ट प्रमाण आहे 2 लिटर दुधासाठी. तर खूपच छान झालेली आहे. बघा खूप मस्त अशी झालेली आहे. तुम्हाला माझ्या पद्धतीची जर बासुंदी आवडली असेल, चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते. आणि ही माझी बासुंदीची रेसिपी जास्तीत जास्त जणांना शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. अशाच एका छानशा रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.
तुम्ही माझ्या बासुंदीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.